मित्रांनो नमस्कार, sportspaisa marathीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, हे पाकिस्तानवाले पहिले बोलले होते आम्ही इंडियाबरोबर खेळणार नाही, आमच्या ज्या मॅचेस आहेत त्या ह्या ह्या ठिकाणी करा, अशा मागण्या तशा मागण्या. ते बोलतात आम्ही खेळायला वगैरे तयार आहोत, पण आमच्या काही मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण कराल तरच आम्ही होऊ शकतो. आणि बांगलादेश एकटा नाही आहे, तर पाकिस्तानसोबत बांगलादेशही आहे, दोघांच्या डिमांड आहेत. बांगलादेशला तर बॉयकॉट केलं आहे, बांगलादेशला ह्या वर्षीच्या T20 world कपमधून काढण्यात आलेलं आहे मित्रांनो, त्यांच्या ज्या अटी होत्या. पण एक सांगू का, नाही, ह्या वर्षी त्यांना जे काढून टाकलेले आहे ICC इव्हेंटमधून, मला आता वाटत नाही येणाऱ्या ICC टुर्नामेंटमध्येही ते असतील. त्याच्यानंतर वर्ल्ड कप आहे मित्रांनो 27 तारीख, त्यामधून पण त्यांना काढण्याची शक्यता आहे. पाकिस्तानने निमूटपणे जो 15 तारखेला इंडिया पाकिस्तान मॅच आहे तो निमूटपणे चुपचाप येऊन खेळावा आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या आणि बांगलादेश क्रिकेट बोर्डाच्या, त्या आमच्या लाडक्या आणि प्रिय जय शहाने अशी जी बॅटिंगने त्यांच्या डिमांड्सला सिक्सर मारलेला आहे की कधीच अशा प्रकारचे डिमांड भारताच्या बोर्डाकडे घेऊन येऊ शकणार नाही. त्यांच्या जेवढ्याही अपेक्षा, त्यांच्या जेवढ्याही मागण्या होत्या त्या पूर्णपणे नाकारल्या गेलेल्या आहेत. आता तुम्हाला खेळायचं आहे तर तुम्ही येऊन गपचूप खेळा, नाही आता आपल्या घरी जाऊन बसा. हीच दशा आता पाकिस्तान क्रिकेट बोर्डाची येऊन बसलेली आहे. या पाकिस्तानच्या नादाला लागून क्रिकेट बोर्डाने आपल्या पायावर दगड, हातोडी, तलवार, बंदूक सगळे मारले आणि ह्याचे नुकसान प्रत्येक प्लेयरला भोगावे लागणार आहे. तो लेफ्ट हँडर जो आहे मुजफ्फर, त्याला तर सुरुवात केलीच आहे, त्याला हकलण्यात आलेलं आहे. आता बाकीच्या प्लेयरवरही ॲक्शन घेणार आहेत आणि घेतल्या पण आहेत. आता परत पाकिस्तान अशा प्रकारच्या मागण्या करतील तर खूप त्यांच्या क्रिकेटला खूप नुकसान होत आहे आणि होत राहील. बांगलादेशने जर आपल्या हातापायावर कुऱ्हाडी सगळे मारून घेतला आणि येणाऱ्या आता 2-3 इव्हेंटमध्ये, म्हणजे ICC event दर 3 वर्षांनी, 2 वर्षांनी, 4 वर्षांनी होतो. 2 वर्षांनी T20, 3-3.5 वर्षांनी चॅम्पियन ट्रॉफी आणि 4 वर्षांनी वर्ल्ड कप होतो मित्रांनो.
तर ते बांगलादेश क्रिकेट बोर्ड पण सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडलेले आहे. आता कधी पुन्हा येईल, त्याला किती वर्ष ओलांडतील, आम्ही हयात असो वा नसो काही माहीत नाही, पण त्यांना काहीतरी असं करावं लागेल की त्यांना परत यावं. पण हम पीछे नहीं हटने वाले. खेळायचं तर सभ्यपणाने खेळायचं, नाही तर घरी बसायचं, टीव्हीमध्ये बघायचं बस. मित्रांनो, sportspaisa marathi subscribe नक्की करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.